उपस्थित सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. सुमारे 50 वर्षांच्या परंपरेनुसार चिंचघर ग्रामपंचायतीच्या सौजन्याने स्वातंत्र्य दिनाचा हा सामुदायिक ध्वजारोहण सोहळा इथे संपन्न होत आहे. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे वाडाच्या संशैनिक संस्थेच्या वतीने आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन प्रत्येक भारतीय नागरिकासाठी गर्व करण्याचा आनंदाचा दिवस आहे. प्रदीर्घ संघर्षानंतर 150 वर्षांची ब्रिटिश राजवटीची सत्ता उलथवून टाकणाऱ्या स्वातंत्र्य संग्रामातील स्वातंत्र्यवीरांना, हुतात्म्य पत्करलेल्या शहीदांना वीरवंदन करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या सीमेवरचे शत्रू राष्ट्राचे हल्ले, त्यांची घुसखोरी परतवून लावणाऱ्या रणझुंजार सैनिकांना, तसेच देशाचे सुरक्षा दल, पोलीस दल आपल्या रक्षणासाठी सदैव तत्पर असतात, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आणि केंद्र साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आम्ही ज्या वेळेला हा सामुदायिक ध्वजारोहण सोहळा परंपरेनुसार दरवर्षी साजरा फेडणं हे माझं कर्तव्य असं ते म्हणतात, परंतु अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचले की नाही मला माहिती नाही. त्यांचं तंत्रज्ञान आपण घेणार आहोत की नाही ते माहिती नाही. आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की रस्ते हे लवकर खराब झाले पाहिजे, खड्डे पडले पाहिजेत. ते खड्डे जर पडले नाही तर ठेकेदारांच्या पोटामध्ये खड्डे येतात, तर आम्हाला काही त्याच्यामधून टक्केवारी कशी मिळेल? केंद्रे साहेब, आपण आलात म्हणून दुसरा एक विषय आपल्यासमोर देतो, कारण सर्व त्याच्याशी परिचय आहात. कुडूस हे औद्योगिक केंद्र आहे. कुडूस पोलीस दूरक्षेत्रांतर्गत 22 गावं आणि 40 पाडे यांचा अंतर्भाव असून लोकसंख्या जवळजवळ 70,000च्या पुढे गेलेली आहे. परप्रांतीयांचे लोंढे या भागात आले आहेत. गुन्हे, अपघात यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आणि या भागाची सुरक्षा व्यवस्था कुडूस पोलीस चौकीमधील फक्त 5-6 पोलीस कर्मचाऱ्यांवर आहे. अनेक वर्षापासूनची आम्हा सर्व मंडळींची, व्यासपीठावर सर्व मंडळी आहेत, आमची मागणी आहे शासनाकडं की कुडूस येथे एक स्वतंत्र पोलीस ठाणं असलं पाहिजे सुसज्ज आणि जागेची उपलब्धता आहे, पण घोडं कुठं अडले ते समजत नाही. आपण ही माहिती घेऊन साहेब पाठपुरावा कराल तर खूप बरं होईल असं वाटते. तुमचा देखील ताण कमी होईल त्यामुळं. असे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, ते स्वातंत्र्य आणि जनसामान्यांच्या हक्कांशी संबंधित आहेत. जनतेच्या कराचा पैसा, कराचा पैसा जनतेचा, त्याचा उधळपट्टी हा तर एक फार स्वतंत्र विषय आहे, खूप स्वतंत्र विषय आहे.